मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माझे तुमच्याकडे कोणतेही बेकायदेशीर काम असणार नाही, मात्र सामान्य माणसांच्या प्रश्नांना बगल देऊन गोल गोल उत्तरे दिल्यास पब्लिकमध्ये पंचनामा करेल, असा विनंतीवजा इशारा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलाय. मान तहसील कार्यालयामध्ये प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या उपस्थितीत सर्व विभागांचे खाते प्रमुख तसेच अधिकाऱ्यांसमवेत घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची ही माण खटाव तालुक्यातील अधिकाऱ्यांसमवेत पहिलीच बैठक होती. या बैठकीस माण खटाव तालुक्यातील विविध विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, मी ग्रामपंचायत उपसरपंच पदापासून खासदार पदापर्यंत पोहोचलो आहे, त्यामुळे मला प्रशासनातील सर्वच खाचाखोचा माहिती आहेत. तसेच चाळीस वर्ष कुटुंबात मंत्रिपद असल्याने प्रशासनाचा कारभार जवळून पाहिला आहे. त्यामुळे कृपया अधिकाऱ्यांनी मला गोल गोल उत्तरे देण्याचा प्रयत्न करू नये. सामान्य माणसांच्या अडीअडचणी सोडवण्याला प्राधान्य द्या. तसेच माझ्या कार्यकर्त्यांना नाहक त्रास देऊन अडचणीत आणण्याचा प्रयत्न करू नका. यापुढील काळात तुम्ही मला सहकार्य करा, माझे सुद्धा तुम्हाला सहकार्यच असेल. यावेळी खासदारांनी शासन स्तरावरून राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.